प्रतिक्रिया काय आता मी पण गुन्हा दाखल केलाच आहे त्यांच्यावर.
हां. काय म्हणजे बागल गटातील अ, नेत्यांच्या सांगण्यावरून तुम्ही हा गुन्हा दाखल केलाय?
नाही नाही, हा माझा वैयक्तिक वाद आहे, व्यवहारावरून झालेला. बागल गटाचा आणि ह्याचा काही संबंध नाही आहे.
हं.
त्यांनी असा आरोप केला की खोटे ॲट्रॉसिटी बागल गटाने करायला सांगितले.
नाही नाही, असं काही नाही आहे.
नाही, नेमकं वाद काय झाला होता मग काल? म्हणजे तुम्ही हा मारलं, मारहाण केली त्यांना असं म्हणताय, नेमकं खरं वाद काय झाला होता नेमकं?
वाद माझा, मी सकाळी कामावरतून अं, करमाळ्यावर म्हणजे सॉरी घरनं कामाला निघालो होतो करमाळ्याकडे. त्यावेळेस महेश चिवटे हे मला दिसले, कारण माझं कारखान्याचे पैसे त्यांनी घेतलेत आणि त्यांना मी मागितले पैसे. त्यावेळेस त्यांनी मला जातीवादक शिवीगाळ केली आणि मारहाण केली. मारहाण करताना मी माझा जीव वाचवण्यासाठी मी त्यांना मारलं, असा विषय झाला आहे. माझं खताचं पैसे म्हणजे अं, देता आलं नाही लवकर मला त्यांना. अं, उधारी ख उधारीचं म्हणजे उधार खत घेतलं होतं दोन हजार तेरा चौदामध्ये आणि माझी गाडी वडून नेलती त्यांनी त्या त्याच पंधरामध्ये. सतरामध्ये मी त्यांचं पैसे वगैरे देऊन मिटवून गाडी ते- माघारी आणली होती. परत ते वारंवार मला अडवून तुझ्याकडं माझं पैसे, तू ते मला दे, अं, गाडीची चावी काढून घ्यायचे, जाता येता जातीवादक शिवीगाळ करायचे, असा विषय होता.
असा त्यांनी आरोप केला की बागल गटाने सांगितले हाणायला मला.
हे तर राजकारणी विषय नाही आहे काय, ही माझा वैयक्तिक वाद आहे आणि भैया साहेबांचा असेल, दिदी साहेबांचा असेल, काहीच संबंध नाही त्यांचा.
तुमचं आणि दिदी साहेबांचं लास्ट टाइम कधी बोलणं झालं? हे वाद झाल्यानंतर बोलणं झालं होतं का त्याच्या आधी कधी कधी बोलणं झालं?
नाही, बोलणं तसं तर काही झालेलं नाही, कारण मी त्यांचा आहे कार्यकर्ता आहे, पण असं काय नाही की त्यांनी मला सांगितलं त्यांच्या सांगण्यावरनं केलंय, असा ह्याच्याशी काही संबंध नाही.
हं.
महेश चिवटे अशा म्हणतात की मी तुम्हाला ओळखत नाही, माझा ते- म्हणजे आतापर्यंत ओळख भेटणं बी नाही, ओळख बी नाही, असं डायरेक्ट आरोप केला तुमच्या.
नाही मग
मग खत कसं दिलं तर त्यांनी पैसे अं, गाडीने ओढून नेलती, त्यानंतर वारंवार शिवीगाळ करत होते.
नाही, नेमकं खत ते तुम्ही तुमच्या नावावरती आणलं होतं का चुलत्याच्या नावावर नेमकं?
चुलत्याच्या चुलते.
आणि अ, हे जे दोन नेते आहेत, म्हणजे बागल असतील किंवा चिवटे असतील, ह्यांच्या वादामध्ये तुम्हाला विनाकारण ओढलं जाते असं काय वाटतंय का तुम्हाला?
हां,
म्हणजे काय?
ही म- चिवटे साहेबांनीच अ, राजकारणी वळणाकडे म्हणजे ते विषय वाढवला आहे.
हं.
हे त्यांनीच केलेलं आहे आणि त्यांनीच बाकीचे म्हणजे अ, नेत्यांचे, दिदी साहेबांचे, इतर कोण असेल त्यांचे नावं घेतलेत.
तुम्ही गावठी कट्टा हे घेऊन तुम्ही गावठी
आपण हे हां.
गावठी कट्टा आहे का तुमच्याकडे?
कट्टा घेऊन गेलो होता?
गावठी कट्टा बघितला नाही कधी साहेब आपण.
हं.
आम्ही शेतकरी, प्लंबिंगचं काम करतो.
हं.
गावठी कट्टा कसा येईल माझ्या?
काय होतं तुमच्या हातात शस्त्र, पाईप किंवा काय होतं?
काही नव्हतं.
त्यांनी एक दिवस आ- आरोप केला की चार दिवस म- रेकी करत होते मला मारण्यासाठी.
तुम्ही कसं काय त्या रोडला कसं काय गेला होता तुम्ही?
काय आपलं येणं जाणं ते तोच रोड आहे आपलं, आम्हाला घरनं करमाळ्याकडे यायला तोच रोड आहे नेहमीचाच.
म्हणजे नेहमीच जाणं आहे का?
बरं, तुम्ही गुन्हा दाखल करणार का महेश चिवटेच्या विरोधात?
केलाय.
तुमच्या फिर्यादीत नेमकं तुम्ही काय म्हटलंय? म्हणजे क्रॉस कंप्लीट झाली, त्याच्यात नेमकं तुम्ही काय म्हटलंय तुमच्या फिर्यादीत?
काय हेच कॉपी आल्यावर
बरं, काय म्हणणं मानलं तिथे?
तुम्ही काहीतरी सांगितलं,
ते बो बोलू आपण मग. हां, बोललोय त्यांना.
स्टेटस ठेवलं काय, म्हणजे खुन्नस देत होता तुम्ही स्टेटस ठेवून किंवा काय नेमकं काय होतं ते?
हो. आता आमचा वैयक्तिक वाद आहे आणि महेश चिवटेला करायचं आहे राजकारण, त्याच्यामुळे कुणातरी सांगण्यावरून माझं नाव ओढलं गेलं, बाकी काही नाही.
हां. हां. असं चांगलं.